नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भरती 2024 यासाठी आपण संभाव्य प्रश्नपत्रिकांची जी सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील आजची संभाव्य प्रश्नपत्रिका तिसरी आहे. या अगोदर आपण दोन प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत. जर तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ते दोन व्हिडिओ पाहू शकता. प्रश्न पहिला, द्रव्याच्या एकूण किती भौतिक अवस्था आहेत? पर्याय ए 2, पर्याय बी 3, पर्याय सी 4 आणि पर्याय डी 5. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3. द्रव्याच्या एकूण 3 भौतिक अवस्था आहेत. प्रश्न दुसरा, पाण्याचा गोठण बिंदू आणि उत्कलन बिंदू किती असतो? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 0 अंश आणि 100 अंश. पाण्याचा गोठण बिंदू 0 अंश आणि उत्कलन बिंदू हा 100 अंश असतो. प्रश्न तिसरा, ढग खालील कोणत्या अवस्थांतरणामुळे निर्माण होतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संघनन. प्रश्न चौथा, डिजिटल थर्मामीटरचा वापर का केला जातो? पर्याय ए पारा महाग असतो, पर्याय बी पारा वापरण्यायोग्य राहिला नाही, पर्याय सी पारा विषारी असतो, पर्याय डी यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पारा हा विषारी असतो. प्रश्न क्रमांक 5, हवेमधील पाण्याच्या बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानाला होते त्याला काय म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दवाचा बिंदू. हवेमधील पाण्याच्या बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानाला होते त्याला दवाचा बिंदू असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 6, डांबराच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो याचे कारण काय? पर्याय ए संप्लवन, पर्याय बी संघनन, पर्याय सी बाष्पीभवन आणि पर्याय डी गोठण. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ए संप्लवन. डांबराच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो म्हणजेच त्यांचे संप्लवन होते. प्रश्न क्रमांक 7, मूलद्रव्य ही संज्ञा सर्वप्रथम कोणी वापरली? मूलद्रव्य ही संज्ञा सर्वप्रथम कोणी वापरली? पर्याय ए रॉबर्ट हुक, पर्याय बी रॉबर्ट बॉईज, पर्याय सी मेंडेलिव्ह आणि पर्याय डी रुदरफोर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक बी रॉबर्ट बॉईल. रॉबर्ट बॉईल यांनी मूलद्रव्य ही संज्ञा सर्वप्रथम वापरली. प्रश्न क्रमांक 8, निसर्गात एकूण किती मूलद्रव्ये आहेत? प्रश्न क्रमांक 8, निसर्गात एकूण किती मूलद्रव्ये आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी 92.
प्रश्न क्रमांक 9, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? पर्याय ए लोखंड व कार्बन, पर्याय बी लोखंड, निकेल व क्रोमियम, पर्याय सी लोखंड, स्टील व कार्बन, पर्याय डी लोखंड व पोलाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक बी लोखंड, निकेल व क्रोमियम. स्टेनलेस स्टील हे लोखंड, निकेल व क्रोमियम यांचे संमिश्र आहे. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. प्रश्न 10वा, खालीलपैकी कोणते मिश्रण नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पाणी. मित्रांनो, पाणी हे मिश्रण नाही, बाकी हवा, माती आणि खडू हे सर्व मिश्रण आहेत. प्रश्न क्रमांक 11, फ्रॅक्टोजमध्ये कार्बनची टक्केवारी किती असते? पर्याय आहेत 20%, 35%, 60% आणि 40%. या ठिकाणी योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी 40%. फ्रॅक्टोजमध्ये कार्बनची टक्केवारी 40% असते. प्रश्न 12वा, अणुला कलिंगडाची उपमा कोणत्या शास्त्रज्ञाने दिली? पर्याय ए थॉम्सन, पर्याय बी रुदरफोर्ड, पर्याय सी डाल्टन आणि पर्याय डी निल्स बोर. यामध्ये योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए थॉम्सन. अणुला कलिंगडाची उपमा ही थॉम्सन या शास्त्रज्ञाने दिली. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी शुद्ध पदार्थ कोणता? ए गाईचे दूध, बी पेट्रोल, सी समुद्राचे पाणी, डी लोह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लोह. प्रश्न क्रमांक 14, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? पर्याय ए गोल्डस्टीन, पर्याय बी रुदरफोर्ड, पर्याय सी सर जे जे थॉम्सन, पर्याय डी डाल्टन. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी सर जे जे थॉम्सन. इलेक्ट्रॉनचा शोध हा सर जे जे थॉम्सन यांनी लावला. प्रश्न क्रमांक 15, 1 मोल ऑक्सिजन म्हणजे किती ग्रॅम ऑक्सिजन होय? प्रश्न क्रमांक 15, 1 मोल ऑक्सिजन म्हणजे किती ग्रॅम ऑक्सिजन होय? पर्याय आहेत 32, 16, 64, 22. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 32. 1 मोल ऑक्सिजन म्हणजे 32 ग्रॅम ऑक्सिजन होय. प्रश्न क्रमांक 16, ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी किती असते? पर्याय ए 20%, पर्याय बी 80%, पर्याय सी 40% आणि पर्याय डी 50%. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी 40%. ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी ही 40% असते. प्रश्न क्रमांक 17, अणुच्या कक्षेत जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन्स असू शकतात? पर्याय ए 9, पर्याय बी 18, पर्याय सी 8, पर्याय डी 6. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 18. अणुच्या कक्षेत जास्तीत जास्त 18 इलेक्ट्रॉन असू शकतात.
प्रश्न क्रमांक 19, पूर्ण अष्टक असलेले मूलद्रव्य खालीलपैकी कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक बी, Ne. प्रश्न क्रमांक 20, आवर्त सारणीतील एकाच गणामध्ये येणाऱ्या मूलद्रव्यांचे डॅश सारखेच असते. पर्याय ए भौतिक गुणधर्म, पर्याय बी रासायनिक गुणधर्म, पर्याय सी संयुजा आणि पर्याय डी कक्षांची संख्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संयुजा. आवर्त सारणीतील एकाच गणामध्ये येणाऱ्या मूलद्रव्यांचे संयुजा सारखेच असतात. प्रश्न क्रमांक 21, आधुनिक आवर्त सारणीमधील मूलद्रव्यांची मांडणी ही त्यांच्यानुसारच केलेली आहे. पर्याय ए गुणधर्मानुसार, पर्याय बी अणुवस्तुमानानुसार, पर्याय सी अणुअंकानुसार आणि पर्याय डी यापैकी नाही. या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी अणुअंकानुसार. आधुनिक आवर्त सारणीतील मूलद्रव्यांची मांडणी ही त्यांच्या अणुअंकानुसार केलेली आहे. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य हे धातुसदृश्य आहे? पर्याय ए ब्रोमिन, पर्याय बी लीड, पर्याय सी अर्गॉन, पर्याय डी बोरॉन. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी बोरॉन. प्रश्न क्रमांक 23, धातू हे तन्यता दर्शवतात. खालीलपैकी कोणता धातू सर्वाधिक तन्य आहे? पर्याय आहेत चांदी, पारा, सोने आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सोने. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? पर्याय आहेत तांबे, जस्त, सिल्वर, ॲल्युमिनियम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जस्त. जस्त हा धातू लोखंडाचे गंजणे रोखतो. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी कोणता वायू मार्च गॅस म्हणून ओळखला जातो? या ठिकाणी मित्रांनो मार्च ऐवजी मार्श असं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A methane gas. Methane gas हा वायू मार्श गॅस म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 26, जगातील पहिली तेलाची विहीर कोणत्या देशात खोदली गेली? पर्याय आहेत चीन, भारत, अमेरिका, संयुक्त अरब अमिराती. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी अमेरिका. जगातील पहिली विहीर ही अमेरिका या देशात खोदण्यात आली. प्रश्न क्रमांक 27, कोणत्या वायूला विश्वासघातकी गॅस म्हणून ओळखले जाते? पर्याय आहेत क्लोरीन, मिथेन, क्लोरोफॉर्म गॅस किंवा कार्बन मोनोऑक्साईड गॅस. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी कार्बन मोनोऑक्साईड गॅस. पर्याय क्रमांक डी योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 28, नैसर्गिक वायूमध्ये डॅशचे प्रमाण मुख्यत्वे करून असते. पर्याय आहेत मिथेन, ब्युटेन, इथेन आणि प्रोपेन. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मिथेन. नैसर्गिक वायूमध्ये मिथेनचे प्रमाण मुख्यत्वे करून असते.
प्रश्न क्रमांक 29, भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला होता? पर्याय ए मिथिल आयसोसायनेट, पर्याय बी मिथिल क्लोराईड, पर्याय सी मिथिल अमाइड आणि पर्याय डी आहे मिथिल फ्लुराईड. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ए मिथिल आयसोसायनेट. भोपाळ वायू दुर्घटनेमध्ये मिथिल आयसोसायनेट हा वायू बाहेर पडला होता. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी जीवाश्म इंधन कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पेट्रोलियम. प्रश्न क्रमांक 31, लिटमस हा नैसर्गिक दर्शक कोणत्या सजीवापासून मिळवतात? पर्याय ए जीवाणू, पर्याय बी विषाणू, पर्याय सी मायक्रोप्लाझ्मा आणि पर्याय डी लायकेन. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी लायकेन. प्रश्न क्रमांक 32, केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनविण्यासाठी डॅशचा उपयोग करतात. पर्याय ए सोडियम कार्बोनेट, पर्याय बी सोडियम बायकार्बोनेट, पर्याय सी कॅल्शियम कार्बोनेट आणि पर्याय डी आहे ब्लिचिंग पावडर. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोडियम बायकार्बोनेट. प्रश्न क्रमांक 33, एखाद्या द्रावणाचा pH 7 असेल तर ते द्रावण डॅश असते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उदासीन. एखाद्या द्रावणाचा pH हा 7 असेल तेव्हा ते द्रावण उदासीन म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 34, ॲसिटिक ॲसिडच्या पाण्यातील द्रावणाला डॅश असे म्हणतात. पर्याय ए बेन्झीन, पर्याय बी पॅराफिन, पर्याय सी इथिलीन आणि पर्याय डी व्हिनेगर. या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी व्हिनेगर. प्रश्न क्रमांक 35, लोखंडाचे गंजणे ही कोणत्या प्रकारची अभिक्रिया आहे? पर्याय ए मंदगती, पर्याय बी जलदगती, पर्याय सी उष्माग्राही आणि पर्याय डी जलदगती व उष्माग्राही. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मंदगती. लोखंडाचे गंजणे ही एक मंदगती प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 36, जशी जशी रासायनिक अभिक्रिया होते तसा तसा तिचा वेग हा डॅश होतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मंदावतो. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी सर्वात जास्त किरणोत्सारी पदार्थ कोणता? पर्याय ए पोलोनियम, पर्याय बी युरेनियम, पर्याय सी थोरियम आणि पर्याय डी रेडियम. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पोलोनियम. प्रश्न क्रमांक 38, पृथ्वीच्या कवचामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारा दुसऱ्या क्रमांकाचा धातू कोणता? पर्याय ए तांबे, पर्याय बी जस्त, पर्याय सी लोह आणि पर्याय डी ॲल्युमिनियम.
या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी लोह. पृथ्वीच्या कवचामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारा दुसऱ्या क्रमांकाचा धातू लोह हा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 39, पृथ्वीच्या वयाचा अंदाज लावण्यासाठी कशाचा उपयोग करतात? पर्याय ए ॲटॉमिक क्लॉक, पर्याय बी युरेनियम डेटिंग, पर्याय सी कार्बन डेटिंग, पर्याय डी बायोक्लॉक. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी युरेनियम डेटिंग. पृथ्वीच्या वयाचा अंदाज लावण्यासाठी युरेनियम डेटिंग पद्धत वापरली जाते. प्रश्न क्रमांक 40, व्हॅसलीन हे कशापासून मिळवतात? पर्याय ए झाडाचा डिंक, पर्याय बी कोलटार, पर्याय सी मेण आणि पर्याय डी पेट्रोलियम. या ठिकाणी योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी पेट्रोलियम. व्हॅसलीन हे पेट्रोलियमपासून मिळवतात. प्रश्न क्रमांक 41, हायड्रोजनच्या किरणोत्सारी समस्थानिकाला काय म्हणतात? पर्याय ए ड्युटोरियम, पर्याय बी प्रोटियम, पर्याय सी रेडियम आणि पर्याय डी ट्रिटियम. या ठिकाणी योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक डी ट्रिटियम. हायड्रोजनच्या किरणोत्सारी समस्थानिकाला ट्रिटियम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 42, स्वयंचलित वाहनात वापरण्यात येणारे इंधन हे कशाचे मिश्रण आहे? पर्याय ए अल्कोहोल, पर्याय बी कार्बोहायड्रेट्स, पर्याय सी हायड्रोकार्बन्स, पर्याय डी हायड्रोकार्बन व अल्कोहोल. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हायड्रोकार्बन्स. हायड्रोकार्बन्स हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 43, सगळ्यात मजबूत आणि कठीण धातू खालीलपैकी कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक सी प्लॅटिनम. प्लॅटिनम हा सर्वात मजबूत आणि कठीण धातू आहे. प्रश्न क्रमांक 44, रासायनिक अण्वस्त्र म्हणून पहिल्या महायुद्धाच्या वेळी कोणत्या वायूचा उपयोग केला गेला? पर्याय ए कार्बन मोनोऑक्साईड, पर्याय बी हायड्रोजन सायनाइड, पर्याय सी मस्टर्ड गॅस, पर्याय डी यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मस्टर्ड गॅस. प्रश्न क्रमांक 45, सिगारेट पेटविण्यासाठी वापरण्यात येणारे लायटर यामध्ये कोणता वायू वापरतात? पर्याय ए मिथेन, पर्याय बी ब्युटेन, पर्याय सी रेडॉन आणि पर्याय डी प्रोपेन. या ठिकाणी योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ए मिथेन. सिगारेट पेटवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लायटरमध्ये मिथेन हा वायू असतो. प्रश्न क्रमांक 46, लोह गंजल्यावर खालीलपैकी काय घडून येते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो त्याचे वजन वाढते. वजन वाढते हे योग्य उत्तर असेल. पर्याय या ठिकाणी चुकीचे आहेत. प्रश्न क्रमांक 47, पाण्याची घनता किती अंशाला उच्चतम असते? पर्याय ए 100 अंश, पर्याय बी 0 अंश, पर्याय सी 25 अंश की पर्याय डी 4 अंश. या ठिकाणी योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय डी 4 अंश. पाण्याची घनता ही 4 अंशाला उच्चतम असते.
प्रश्न क्रमांक 48, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? पर्याय ए वर्णलेखन तंत्रज्ञान, पर्याय बी निष्कर्षण तंत्रज्ञान, पर्याय सी सोनार तंत्रज्ञान, पर्याय डी अपवर्तनांक मापी. या ठिकाणी योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक सी सोनार तंत्रज्ञान. समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान वापरण्यात येते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 49, पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते या गतीला डॅश गती असे म्हणतात. या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्रांनो घूर्णन गती. घूर्णन गती असे या प्रश्नाचे उत्तर आहे, परंतु या ठिकाणी पर्याय हे चुकीचे असल्यामुळे घूर्णन गती हे उत्तर आपले योग्य उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 50, पृथ्वीचे वस्तुमान जाणण्यासाठीचा प्रयत्न सर्वप्रथम कोणी केला? या ठिकाणी पर्याय आहेत न्यूटन, हेनरी कॅव्हेंडिश, केपलर आणि गॅलिलिओ. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक बी हेनरी कॅव्हेंडिश. हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओचे 50 प्रश्न. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भरती 2024 यासाठी विज्ञान विषयाचे 3 व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, तरी त्याचा उपयोग तुम्ही सर्वांनी करून घ्यावा. तसेच आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा आणि आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.